भाजपा सांगली शहरच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांचा सांगलीमध्ये तीव्र निषेध. मनुस्मृतीला विरोध करणाऱ्यांच्या नावाखाली राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे. त्यांचा हेतू आणि उद्देश स्पष्ट झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून प्रशासनाने तातडीने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आज भारतीय जनता पक्षातर्फे सांगली येथे करण्यात आली. भाजपा सांगली शहरातर्फे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. जितेंद्र आव्हाड यांनी आजपर्यंत अनेकदा अनेक महापुरुषांचा जाणीवपूर्वक अपमान केलेला आहे. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जाणीवपूर्वक अवमान केला असून त्याबद्दल त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजीराव डोंगरे, भारतीय किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज भैया पवार, माजी नगरसेवक जगन्नाथ दादा ठोकरे, सुब्राव तात्या मद्रासी, युवराज बावडेकर, विलास सर्जे, सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश मोहिते, महिला आघाडीच्या स्वातीताई शिंदे, माधुरी वसगडेकर, काजल कांबळे, राष्ट्रवादी महिला मोर्चाच्या जयश्री पाटील, दीपक कांबळे, शुभम जाधव, अमित देसाई, प्रवीण जाधव, मोहन जामदार, उदय मुळे, प्रफुल्ल ठोकळे, रेखा पाटील, रवींद्र वादवणे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! या नालायक जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या
ज्यांच्या नावानं जी लोक मतं मिळवतात त्या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आम्हाला म्हणणार आहे की 400 पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान त्यांचे ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचं त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
मुर्दाबाद.
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पदस्पर्शांना ते चवदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत. भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं 400 पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की या 400 पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.